महिलेसोबत बळजबरीने शारीरिक संबंध केल्याचा धक्कादायक प्रकार Pachora तालुक्यातील एका गावात उघडकीस आला आहे. त्याबाबत पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लग्नानंतर चार वर्षातच महिला मानसिक रुग्ण झाल्याने महिला माहेरी भावाकडे राहत होती. दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी गावातील दोन तरुणांनी महिलेस दुचाकीवर बसवून नेत ती मानसिक रुग्ण आहे असे माहिती असताना देखील तिच्यावर बळजबरीने शारीरिक संबंध केले. सदर तरुण गावातील चौकात बसून खूप मजा आली असे बोलत असतानाच इतरांना ऐकू आल्याने हे बिंग फुटले. सदर घटनेबाबतची माहिती महिलेच्या भावास मिळताच त्याने पोलीस स्टेशन गाठले. त्याचे फिर्यादीवरून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे संशयित दोघेही तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन करीत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.